लागलं बघा, बघू शकता.
कानला हे जळ काय जळ काय कुठं आणला नाही.
काय दररोज मिरचीत नाही होते, या सांगलीमध्ये घेतलोय. तर डायरेक्ट तुम्हाला दिवाळीला दाखवतो काय काय घेतलंय. तर मित्रांनो कसं काय भावांनो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण दुपारनंतर आज व्लॉग व्लॉग स्टार्ट करलोय. तर विषय काय झाला माहिती आहे काय, सकाळी जर ना आपल्याला शूट होत होतं आणि एडिट पण होतं, काय विषय नाही, ते काय व्हिडिओ घेतलो नाही कारण लई जरा कामं चालू आहेत. तर डायरेक्ट दुपारपासून आले, आता चाललोय भावांनो शूट करला, ते म्हणजे दुपारी आपल्या एक मिरचीमध्ये शूट आहे. तर भावांनो व्हिडिओ भारी होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला. आणि विषय काय झाला माहिती काय, आज आपल्यासाठी दिवस खास असणार आहे कारण इथनं आता दिवाळी चालू झाल्या, वसुबारस आहे. तर विषय असा झाला की आज कपड्यांना जाणार आहे मी झुडिओमध्ये, झुडिओमध्ये किंवा दुसरीकडे जायचं कुठं बघा चांगली मिळते तिकडे. आणि एक विषय असा आहे की हे संध्याकाळी वसुबारस आहे मिरजेमध्ये, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, जे की गाईची पूजा ते करतात. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला आता काय म्हटलं माहिती काय, व्हिडिओ शेवट पण बघा कारण भारी होणार आहे व्हिडिओ. चला. तर मित्रांनो आजचा आपलं शूट इथला आहे, जे की केकचं दुकान आहे. तर ह्यांच्याकडे केक लय क्वालिटी क्वालिटी मिळतात. तर आता तुम्हाला हे दाखवणार की शूटमध्ये काय काय कुठले कुठले केक मिळणार आहेत. तर भावांनो चला. फोटो ते
इकडे इकडे इकडे.
हे लागला बघ कार्तिकने.
हे जळका आणलाय कुठं नाही?
<laughs> हे लागला लागला भावा.
लागलं बघा, बघू शकता.
कानला हे जळ काय जळ काय कुठं आणला नाही.
<laughs> काय तर काय विषय झाला माहिती काय, डायरेक्ट शूट करून सांगलीला चाललोय झुडिओ मध्ये, कारण दिवाळीचे कपडे घ्यायला मी तुम्हाला मगाशीच म्हणलोय. वातावरण पण जरा भारी पडले, काय वाटत नाही जायला, ऊन बिन काय नाही आहे. तर डायरेक्ट झुडिओला जाऊया चला. तर आलेले आपण झुडिओ मध्ये सांगलीच्या. ते लय लांब आहे, लय म्हणजे लय लांब आहे झुडिओ. हो गर्दी बघ. होय लय. तर विषय काय झालाय, गर्दी एवढी आहे की नाही इथं झुडिओ मध्ये, म्हणून विषय काय सकाळीच असते कारण गर्दी लय झाल्या, गाड्या बघाया. तर बघूया आता आतमध्ये काय चेंजेस करायला मिळते की नाही. पाच मिनिटात ना तिथं बाहेर आलोय, कारण काय झाले एवढी गर्दी आहे की नाही आतमध्ये, मेन म्हणजे ट्रायल करता येणार नाही म्हणून तिथं काय नको म्हटलं, कारण बाहेर नाही घेऊया, कारण आपल्या ट्रायलला वेळ जातोय जरा असं. आणि मग राहू दे म्हटलं. आणि मेन पॉईंट म्हणजे ऑफर बिफर काय नाही आहे, ते पण आहे.
तर आता घेतलेला आहे, ते काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत नाही, काय झाला नाही तर सगळं इथे सस्पेन्स निघाला. क्वालिटी लाईटवेट घेतला आहे, ते तुम्हाला डायरेक्ट दिवाळीला दाखवतो. तर चला, तर आता घेतलंय एच पी मधनं. यावेळेस कपडे मी एच पी मधनं घेतले, दररोज मिरजेत नाही घेतले, यावेळेस सांगलीमधनं घेतलोय. तर डायरेक्ट तुम्हाला दिवाळीला दाखवतो काय काय घेतलंय. तर चला, हे बघा शॉपिंग झालेली सगळी माझ्या आणि अनिकेतची. तरी पण अनिकेतची एक पॅन्ट राहिल्या, माझं काय झालंय सगळं टोटल, हे तुम्हाला मी डायरेक्ट दिवाळीला दाखवणार आहे. तर बघूयात चला. तर मित्रांनो कसं काय भावांनो, सगळं कपडेतून पण डायरेक्ट इकडे आलोय. तर डायरेक्ट मिरजेमध्ये त्रिशूल ग्रुप आहे, तिकडे आलोय खंडोबा मंदिरपाशी. तर तुम्हाला दाखवत होता की व्हिडिओ व्हिडिओमधून तुम्हाला मी दाखवत होतो भावांनी की कसं काय काय असते, गाईची ते पूजा करतात ह्याला वसुबारसला. तर भावांनो फक्त व्हिडिओ बघा. चला वाट बघायला बाबा, आणि काय रे मला रे शेटजी काय काय एकच मिनिट हा.